आरती वडराजा दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा. अश्वपती पुसता झाला, नारद सांगता ती तयाला. अल्पायुषी सत्यवंत सावित्रेने का प्रणीला. आणखी वरवरी बाळे मनी निश्चय जो केला. आरती वडराजा दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी करीती पूजन वडाशी, त्रिरात्र व्रत करुनिया जिंकी तू सत्यवंताशी. आरती वडराजा. स्वर्गावरी जाऊनिया अग्निखांब कचळीला, धर्मराजा उचकला हत्या घालील जीवाला. यश्रगे पतिव्रते पती नेई गे आपुला. आरती वडराजा. जाऊनिया यमापाशी मागतसे आपुला पती, चारी वर देऊनिया दयावंता द्यावा पती. आरती वडराजा. पतिव्रते तुझी कीर्ती ऐकोनी ज्या नारी, तुझे व्रत आचरती तुझी भुवने पावती. आरती वडराजा. पतिव्रते तुझी स्तुती त्रिभुवनी ज्या करीती, स्वर्गी पुष्पवृष्टी करुनिया आणिलासी आपला पती. अभय देऊनिया पतिव्रते तारी त्यासी. आरती वडराजा दयावंत यमदुजा, सत्यवंत ही सावित्री भावे करीन मी पूजा. आरती वडराजा, आरती वडराजा.